नमस्ते मित्रांनो, हे बघा एक निसर्गाचं तुमचं आमचं मित्रत्वाचं नातं. साहेब, काय नाव आहे आपलं?
परशुराम भोसले.
परशुराम भोसले. आणि हे निघालेत आणि हे छोटंसं कशाचं पिल्लू ही?
मुंगसे.
मुंगूस. असं म्हटलं जातं, रोडने आपण कुठेही चाललो की मुंगसाचं दर्शन झालं की तो दिवस चांगला होतो. आणि ह्या भोसले सरकारांचं आणि या मुंगसाच्या पिल्लाचं नातं जुळलंय. ही काय कसं काय तुमचं आणि ह्याचं हे झालं म्हणजे?
ते ज्वारी ज्वारीचं काढाय काढाय चाललं होतं.
ज्वारी काढायचं चाललं होतं. हां हां
मग ते काढताना पेंढे ते बांधत बांधताना ते आलं दिसलं.
आलं. किती दिवसापूर्वी तुम्हाला हे सापडलं?
दहा दिवस झाले.
दहा दिवसापूर्वी.
हम्म.
ते आली का?
त्यावेळेस केवढं होतं?
बारीक होतं.
या रोडला.
बर
त्याला खा खाया पियाला काय उपाशीच दोन चार दिवस त्या
रोडला आहे की माझा ऐक
बर.
ज्वारीमध्ये
लॅपटॉप.
आणि अशक्तपणा होता का त्याला थोडा?
तिथं दोन तीन पॉलिसी आहेत बघ कलरच्या,
केस होती का? का होती?
होती.
रॉयल सुंदरमच्या.
बर
त्यात त्याला आणून खाया घातलं.
बर.
मग तिथनं ते लळा लागला.
लळा लागलाय.
हा.
मग आता तुमच्या बरोबरच असतं दिवसभर.
ते कुठं कुठं कुठंही गेलं तरी संगच असतं.
अरे वा वा. नर आहे का मादी आहे?
नर आहे.
एक नंबर. लोक त्रासतात की मुंगसाचं तोंड दिसत, तुम्हाला तर चोवीस तास तुमच्या बरोबर आहे.
हा हा.
खूप भाग्यवान आहे. तर बघा हा मुंगसाचा छोटासा जीव जिथं लळा लावला की जे एक सेकंद आपल्याला रोडवर दिसलं तर क्षणात नाहीच होतं, ते आज यांच्या खांद्यावर आहेत आणि त्यांना बघण्याचा मोह काय सचिन कुंभारांना आवरत नाही.
हो.
एक छोटासा फोटो. तर खूप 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 छान, खूप मस्त.
काय नाही करत. हा. हम्म. हं.
पशु पक्षी प्राणी निसर्गाचा कोणताही घटक ज्याला लळा लावला की तुमच्या शेती एकरूप होतं, ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण. चांगलं जपा आणि येणाऱ्या काळात निसर्ग आणि मित्र याचं एक प्रतीक दिसू द्या जगाला तुमच्या माध्यमातून. ओके.